आज कातरखटावचं भव्यदिवस ओपनचं मैदान पार पडतंय आणि या मैदानात सर्वच मोठमोठे महारथी दाखल झालेत. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्या पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, सातारचा हरिण म्हणून ज्याला ओळखलं जातं, सातारा एक्सप्रेस बलमा हा पाहताना दिसेल का? मित्रांनो, जर आपण पाहिलं तर काल चिठ्ठी काढण्यात आले आलेत आणि त्या चिठ्ठ्यांमध्ये अं, बलमाचंही चिठ्ठी निघालं नाही आणि अजून तरी मैदानामध्ये दाखलसुद्धा दाख झाला नाही. मग बलमा नक्की पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, आत्ताच्या घडी तरी अजून बलमा मैदानात दाखल झाला नाही. बघूया, जर तशी काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास मी प्रयत्न करेन. तर बलमाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, अ, शंभर टक्के फिक्स अपडेट सुद्धा नाही की बलमा या मैदानामध्ये पाहताना दिसेल का नाही, पायरा कोण असेल याचे काहीच अपडेट नाही. जर बलमा दाखल झाला तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.